नेपाळमध्ये सलग दुसऱ्या दिवशी आंदोलनाचा भडका उडालेला आहे. नेपाळमध्ये आंदोलकांकडून मंत्र्यांच्या घरांवर हल्ले केले जात आहेत. गृहमंत्र्यांच्या घरी तोडफोड आणि जाळपोळ करण्यात आली आहे. पंतप्रधान ओलींचं कार्यालय देखील पेटवण्यात आलेलं आहे. मंत्री पृथ्वी सुब्बा सुरुंग यांचं घरही पेटवण्यात आलेलं आहे. तर पंतप्रधान ओलींचं घर देखील पेटवलेलं आहे. नेपाळमध्ये आंदोलकांकडून मंत्र्यांच्या घरांवर हल्ले केले जात आहेत. गृहमंत्र्यांच्या घरी देखील तोडफोड करण्यात आलेली आहे, जाळपोळ करण्यात आलेली आहे. मंत्री पृथ्वी सुब्बा सुरुंग यांचं घर देखील पेटवण्यात आलेलं आहे. तर आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी देखील आंदोलनाचा भडका उडालाय. सर्वत्र जाळपोळ केली जाते. सध्या या आंदोलकांकडून मंत्र्यांच्या घरांना लक्ष्य केलं जात आहे. तर नेपाळमध्ये जेनझी विरुद्ध ओली सरकार सध्या असं संघर्ष पेटलेला आहे. नेपाळमध्ये जी सोशल मीडियावर बंदी घालण्यात आलेली होती, या बंदीनंतर ही बंदी उठवण्यात आलेली आहे. मात्र तरी देखील आंदोलक काहीसे आक्रमक झालेले आहेत. मंत्र्यांच्या घरांना लक्ष्य केले जात आहे, जाळपोळ केली जात आहे, हल्ले केले जात आहेत. गृहमंत्र्यांच्या घरावर देखील हल्ला करण्यात आला, जाळपोळ करण्यात आली, तोडफोड करण्यात आलेली आहे. नेपाळमध्ये सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घालण्यात आलेली होती. जवळपास 26 ॲप्सवर बंदी घातलेली होती आणि या सरकारच्या निर्णयानंतर हे सगळेच तरुण आंदोलक आक्रमक झाले, रस्त्यावर उतरले. सुरुवातीला शांततेमध्ये आंदोलन केले जात होतं आणि मात्र त्यानंतर या आंदोलनाला हिंसक वळण प्राप्त झालं आणि त्यानंतर या आंदोलकांना पांगवण्यासाठी लष्कर देखील रस्त्यावर उतरलेलं होतं. अश्रुधुरांचा मारा केला जात होता आणि या सगळ्या आंदोलनामध्ये 19 जणांचा मृत्यू देखील झाला, तर शेकडो आंदोलनकर्ते हे जखमी झालेले आहेत. आज दुसऱ्या दिवशी देखील आंदोलनाचा भडका नेपाळमध्ये उडाल्याचं पाहायला मिळतंय. मंत्र्यांच्या घरांना लक्ष्य केलं जात आहे. ओली यांचं पक्ष कार्यालय पेटवण्यात आलं, सोबतच गृहमंत्र्यांचं देखील घरावर हल्ला करण्यात आला, तोडफोड करण्यात आलेली आहे, जाळपोळ करण्यात आलेली आहे. तर सरकारनं आपला निर्णय मागे घेतलेला आहे, बंदी हटवलेली आहे. मात्र बंदी हटवल्यानंतर देखील ही जाळपोळ अशीच सुरू असल्याचं दिसतंय. सरकारनं आपला निर्णय मागे घेतलेला आहे. काल झालेल्या संघर्षानंतर 19 आंदोलनकर्त्यांचा मृत्यू झालेला होता, त्यामुळे सरकारनं त्वरित हा निर्णय मागे घेतला. मात्र तरी देखील अजूनही हे आंदोलक आक्रमक झालेले आहेत. रस्त्यांवर आंदोलन केले जाते, जाळपोळ केली जाते. तर घोषणाबाजी आपण ही ऐकतोय, सरकार विरोधात घोषणाबाजी केली जाते. सोशल मीडियावरील बंदी हटवण्यात आलेली आहे, तरी देखील हे आंदोलक आक्रमक झालेले आहेत.
मोठ्या संख्येनं हे आंदोलन करते हे रस्त्यावर उतरलेले आहेत. नेपाळची राजधानी काठमांडूमध्ये देखील मोठ्या प्रमाणात हे आंदोलन सुरू आहे आणि या संदर्भात बोलूयात, आमचे प्रतिनिधी महेश बागल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेश, खरं तर ओली सरकारनं हा निर्णय मागे घेतला, जी बंदी होती ती उठवलेली आहे, मात्र तरी देखील आंदोलनकर्ते जाळपोळ करताना दिसत आहेत.
नक्कीच नेपाळमध्ये सोशल मीडिया बंदी विरोधात काल हिंसक आंदोलन झालं होतं आणि त्याचे पडसाद अजूनही उमटलेले आहेत. यात आतापर्यंत 21 जणांचा मृत्यू झालेला आहे. यामध्ये आता वाढ झाल्याचं समोर आलेलं आहे. संध्याकाळी नेपाळच्या सरकारने मंत्रिमंडळाची इमर्जन्सी बैठक घेतलेली होती. सरकारने सोमवारी रात्री उशिरा बंदी मागे घेत असल्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. सरकारने युवकांना प्रदर्शन थांबवण्याची विनंती केलेली आहे, मात्र युवकांकडून तसं काही होताना दिसत नाहीये. युवकांनी सांगितलंय की मंगळवारी प्रदर्शन अजून जोरात केलं जाणार आहे आणि एकंदरीत पाहता नेपाळी संसद भवनाबाहेर सुद्धा हळूहळू गर्दी जमायला लागल्याची माहिती मिळत आहे. संसद भवनाबाहेर तोडफोड, जाळपोळ आणि दगडफेकीच्या खुणा स्पष्टपणे सध्या दिसायला लागलेल्या आहेत. लोकांनी पंतप्रधान केपी ओली यांना हटवण्याची मागणी केलेली आहे. या घोषणाबाजी करत असताना केपी चोर है, जे देश छोडो अशा घोषणा सध्या हे आंदोलक देत असताना आपल्याला ऐकायला मिळत आहेत. एकंदरीत पाहता काठमांडूमध्ये जे काही आता आंदोलन चाललेलं आहे ते वाढत जसा जसा वेळ वाढत चालला आहे तसं त्या आंदोलनाची तीव्रताही वाढत चाललेली आहे. आतापर्यंत शेकडो आंदोलक हे जखमी झालेले आहेत, काही जणांना गोळ्या लागलेल्या आहेत तर काही जण लाठी चार्जमध्ये जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. जे जखमी आहेत त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. ज्या ठिकाणी जे आंदोलक आहेत ते मोठ्या प्रमाणात रक्तदान करण्यासाठी दाखल झाल्याचंही आता समोर आलेलं आहे. एकंदरीत पाहता नेपाळमध्ये भ्रष्टाचार आणि इतर जे काही गोष्टी आहेत त्यांना विरोध दर्शवण्यासाठी आंदोलन केलं जात असल्याची माहिती समोर येत आहे. मात्र यामागे परकीय देशांचा हात असल्याची शक्यताही नाकारली जात नसल्याचं तिथल्या राजकारण्यांचं म्हणणं आहे.
हो
एकंदरीत पाहता नेपाळमध्ये आंदोलनात सोशल मीडिया विषयी जे काही आंदोलन छेडलेले त्यामध्ये बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि आर्थिक मंदी हे सुद्धा मुद्दे आहेत आणि यांना अनुसरूनच युवकांनी हे आंदोलन छेडल्याचं आता समोर आलेलं आहे. तर एकंदरीत पाहता नेपाळचं हे जे आंदोलन आहे ते लवकरात लवकर थांबवण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहेत. मात्र केपी ओली कशा प्रकारची भूमिका घेतात आहे याकडेच आता लक्ष लागून राहिलेलं आहे.
महेश, केपी ओली देश सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत अशी देखील माहिती समोर येते, त्या संदर्भात काही कळलंय का?
केपी ओली यांनी आंदोलकांना आवाहन केलेलं आहे की त्यांनी आंदोलन थांबवावं, शांततेच्या मार्गाने चर्चा करून काही मुद्दे जे आहेत ते सोडवता येतील असं आवाहन जरी त्यांनी केलेलं असलं तरी आंदोलनाची तीव्रता ही वाढत चालल्यामुळे सूत्रांकडून जी काही माहिती मिळत आहे ते केपी ओली लवकरच देश सोडण्याच्या तयारीत आहेत आणि देश सोडून ते दुबईला जाऊ शकतात असंही सांगितलं जाते. मात्र यामध्ये अधिकृत जी स्पष्टता आहे ती अद्याप आलेली नाहीये. मात्र लवकरात लवकर परिस्थिती पूर्वपदावर आणण्याचा प्रयत्न तिथल्या स्थानिक प्रशासनावर आहे. प्रशासनाकडून, पोलिसांकडून, लष्कराकडून तसा प्रयत्न सुद्धा केला जातोय. मात्र आंदोलकांची जी संख्या आहे ती कालपासून जेवढी दिसत होती, काल आपल्याला दिसत होती त्याहून अधिक आता वाढत चालल्याची चिन्ह आहे. त्यामुळे सगळ्यात पहिलं म्हणजे या देशातली जी परिस्थिती आहे ती शांत करण्याचं आव्हान प्रशासनासमोर आहे. त्यानंतर केपी ओली कशी भूमिका घेतात याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे.
महेश, खरं तर आंदोलन आपण चिघळताना पाहतोय, सरकारनं बंदी हटवलेली आहे, परकीय शक्तींचा कुठेतरी या सगळ्यामध्ये हात असू शकतो का असं देखील बोललं जातंय.
नक्कीच या अगोदर हे आंदोलन छेडल्यानंतर आतापर्यंत नेपाळ सरकारमधल्या 3 मंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे. तर एकंदरीत आता केपी ओली यांच्यावर एक मोठा दबाव या ठिकाणी पाहायला मिळतो, कारण त्यांच्या मंत्रिमंडळातल्या 3 मंत्र्यांनी राजीनामे दिलेले आहेत. तर परिस्थिती खूपच गंभीर होत चालल्याचं असल्याचं राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तर केपी ओली यांच्याकडे काही पर्याय आता आहेत. एक तर त्यांनी इंटरनेट बहाल करावा, सोशल मीडियावर जी बंदी घालण्यात आलेली आहे त्या संदर्भात त्यांनी काही कारवाई करावी. त्याचप्रमाणे भ्रष्टाचार आणि आर्थिक मंदी आणि बेरोजगारी हे 3 महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्यांना धरून त्यांनी देशातील युवकांना आणि देशाला संबोधित करावं अशी मागणी तिथल्या आंदोलकांकडून केली जात आहे. एवढंच नाही तर जे जे मंत्री भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली आता रडारवर आहेत त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी आंदोलकांकडून केली जात आहे. हे आंदोलन फक्त जेनझी पर्यंत मर्यादित राहिलेलं नाहीये, तर नेपाळमधल्या त्यांचा जो तिथला वर्ग आहे त्या वर्गातल्या प्रत्येक तळागाळापर्यंत गेलेला हा विषय आहे आणि याला अनुसरूनच आता आंदोलक जे आहे खास करून तरुण हे रस्त्यावर उतरलेले आहेत.
नक्कीच महेश, तर आता सध्याची दृश्य आपण पाहतो. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आताची एक आणखी एक महत्त्वाची बातमी सध्या आलेली आहे. नेपाळचे पंतप्रधान राजीनामा देण्याची शक्यता वर्तवली जाते. केपी ओली हे राजीनामा देऊ शकतात, कारण काही आंदोलकांनी केपी ओली यांचं पक्ष कार्यालय देखील पेटवलेलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक Shailendra Deolankar जोडले गेलेले आहेत. शैलेंद्रजी, आपण पाहतोय नेपाळमध्ये सध्या कशा प्रकारे संघर्षाचं वातावरण पाहायला मिळतंय. जेनझी विरुद्ध ओली सरकारी सध्या परिस्थिती निर्माण झालेली आहे. सरकारनं बंदी उठवली आहे, मात्र तरी देखील आंदोलक काही शांत होण्याचं नाव घेत नाहीयेत.
नाही, याचं कारणच असं आहे की केवळ सोशल मीडिया अप्लिकेशन बॅन केल्यामुळे हा झालेला नाहीये. हे एक निमित्त होतं, एक ज्याला आपण म्हणतो की तात्कालिक कारण होतं, परंतु मूळ जो एकूणच अजेंडा दिसतोय तो प्रामुख्याने राजकीय स्वरूपाचा आहे असं आता स्पष्ट होताना दिसत आहे. आणि यामागे प्रामुख्याने गेल्या काही वर्षातल्या नेपाळमधल्या ज्या अंतर्गत घडामोडी आहेत या प्रामुख्याने जबाबदार आहेत. नेपाळमध्ये सध्या राजकीय ध्रुवीकरणाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकतर केपी ओली सरकार जे आहे हे चीन धार्जिणं सरकार आहे, साम्यवादाच्या प्रभावाखालचं आहे, त्यांना त्यांच्या राजकीय अस्तित्वासाठी संघर्ष करावा लागतो आणि म्हणूनच सोशल मीडिया अप्लिकेशन त्यांनी बॅन केलं होतं. दुसरीकडे ज्या नेपाळनी बहुतांश काळ हा राजेशाहीमध्ये घालवलेला होता ती राजेशाही नंतर संपुष्टात आली आणि लोकशाही ही नेपाळमध्ये प्रस्थापित झाली, परंतु तिथं राजेशाहीच्या बाजूने पुन्हा एकदा युवकांचं आणि एकूणच सर्वसामान्य जनतेचं समर्थन हे पाहायला मिळतं आहे. याचं कारण असं आहे की पोस्ट कोरोना फेजमध्ये नेपाळची अर्थव्यवस्था पूर्णपणे कोलमडलेली आहे. मोठ्या प्रमाणावर तरुणांमध्ये बेरोजगारी आहे, गरिबीचं प्रमाण आहे, महागाई मोठ्या प्रमाणावरती आहे आणि त्यामुळे कुठेतरी सरकारला ह्या सगळ्या गोष्टी डिलिव्हर करण्यासाठी अपयशी असल्यामुळे एक पर्याय म्हणून पुन्हा एकदा राजेशाहीकडे त्याचे पाय हे घट्ट होताना दिसत आहेत. नुकतंच राजे ज्ञानेंद्र यांनी नेपाळचा दौरा केला, त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणावरती समर्थन हे संपूर्ण नेपाळमधनं प्राप्त झालेलं होतं. त्यामुळे हे राजकीय ध्रुवीकरणाचं प्रतिबिंब कुठेतरी ह्या विद्यार्थ्यांच्या आणि युवकांच्या आंदोलनामध्ये पडलेलं आपल्याला दिसून येत आहे. आणि मला असं वाटतं की याचा उद्देश जो प्रामुख्याने आपल्याला दिसून येतो तो प्रामुख्याने सत्तांतर, राजकीय सत्तांतर हा या स्वरूपाचं असायला पाहिजे आहे. फक्त आता यानंतर मात्र नेपाळचं जे राजकीय भवितव्य असेल ते त्याविषयी साशंकता निर्माण होती आहे आणि मग पुन्हा राजेशाहीच्या दिशेने नेपाळची वाटचाल होती की काय अशा प्रकारचे प्रश्न हे उपस्थित होतात.
हा शैलेंद्रजी, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नेपाळ आणि चीन हे जे काय नेपाळ जे आहे ते भारताच्या शेजारचाच देश आहे आणि त्यामुळे भारताच्या सुरक्षेचा देखील प्रश्न यामुळे निर्माण होतो. त्यामुळे या संदर्भात काही शक्यता वर्तवल्या जात आहेत का?
हे बघा, महत्वाचा प्रश्न आहे तुमचा. भारत आणि नेपाळ यांच्यामधली जी सीमारेषा आहे तिला पोरस म्हणजे मुक्त सीमारेषा म्हणतात. उत्तर प्रदेशचा जो तराई भाग आहे हा प्रामुख्याने नेपाळच्या सीमेवरचा आहे. यापूर्वी जेव्हा नेपाळमध्ये राज्यघटना पुनर्लिखाणाचं काम सुरू होतं त्यावेळेला त्या संदर्भामधले हिंसक निदर्शने तराई भागामध्ये झालेले होते, भारत नेपाळ बॉर्डरवरती झालेले होते आणि त्यानंतर अनेक त्याचे रिफ्लेक्शन भारतावरती पण झालेले होते. आणि त्यामुळे भारताला यासाठी पण याची चिंता करावी लागते की ही सीमारेषा मुक्त सीमारेषा आहे आणि त्यामुळे जेव्हा अशा स्वरूपाची हिंसक आंदोलनं होतात त्यावेळेला बऱ्याचदा स्थलांतर लोकांचं होऊ शकतं असुरक्षिततेच्या कारणामुळे, कारण भारताचा शेजारी देश आहे आणि तो लँड बॉर्डर म्हणजे दोन्ही नेपाळला बफर स्टेट म्हणतात, कारण दोन मोठ्या देशांमध्ये त्याचं लोकेशन आहे, चायना आणि भारत या दोघांमध्ये.
हो.
त्यामुळे भारताला देखील या संदर्भामध्ये पुढच्या काही काळामध्ये वेट अँड वॉच आणि थोडंसं सावध भूमिका ही प्रामुख्याने घ्यावी लागेल असं मला वाटतं.
शैलेंद्रजी, आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडनं अपडेट घ्यायची आहे. एक बातमी महत्त्वाची आलेली आहे, ती पाहूयात. नेपाळच्या स्थितीवर परराष्ट्र मंत्रालयाचं लक्ष आहे. नेपाळमधील भारतीयांना सतर्क राहण्याचे देखील निर्देश देण्यात आलेले आहेत. तरुण आंदोलकांच्या मृत्यूबाबतही संवेदना व्यक्त करण्यात आलेल्या आहेत. तर सध्या नेपाळमधील भारतीयांना सतर्क राहण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आपण पुन्हा एकदा Shailendra Deolankar आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडे जाणार आहोत. शैलेंद्रजी, आपण पाहतोय परराष्ट्र मंत्रालयाने यावर प्रतिक्रिया दिलेली आहे की आमचं लक्ष आहे, सोबतच भारतीयांना सतर्क राहण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहे. काय वाटतंय, भारत यामध्ये या संपूर्ण परिस्थितीवर कशा प्रकारे प्रतिक्रिया देऊ शकते, भूमिका काय घेऊ शकतं?
मला असं वाटतं की आपण सतर्क राहणं आणि वेट अँड वॉच पॉलिसी या दृष्टिकोनातनं आपली प्रामुख्याने भूमिका असेल. भारत कोणत्याही देशाच्या अंतर्गत कारभारामध्ये कधीच हस्तक्षेप करत नाहीये, परंतु भारताची ही नेहमी इच्छा असते की आपल्या शेजारच्या देशांमध्ये शांतता आणि स्थैर्य टिकावं, लोकशाही टिकावी, कारण आपल्या देशातलं अंतर्गत स्थैर्य आणि सुरक्षितता ही आपल्या शेजारच्या देशांच्या अंतर्गत स्थैर्य आणि सुरक्षिततेशी जोडली गेलेली आहे.
हो,
आणि यापूर्वी पण 1971च्या युद्धामध्ये याचे अनेक परिणाम आपण सहन केलेले आहेत किंवा LTTEचा प्रश्न हा श्रीलंकात झाला त्यावेळेला देखील मोठ्या प्रमाणावरती निर्वासित हे भारतामध्ये आले होते. 1971 नंतरही निर्वासित भारतामध्ये आले होते आणि भारत आणि नेपाळमध्ये आता मुक्त सीमारेषा आहे, त्यामुळे येत्या काळामध्ये भारताला सावध राहावं लागेल. मोठ्या प्रमाणावरती भारतीय हे नेपाळमध्ये स्थायिक झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्या सुरक्षिततेविषयीचा देखील प्रश्न आहे. त्यामुळे या सगळ्यांविषयी भारत सतर्क आहे आणि हेच परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या परिपत्रकातून आपल्याला दिसून येतं.
नक्कीच. धन्यवाद शैलेंद्रजी तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तरी दृश्य आपण पाहतोय, नेपाळमध्ये जेनझी क्रांती घडताना दिसतेय, कारण जेनझी विरुद्ध ओली सरकार ह्या सध्या संघर्ष पेटलेला आहे. या तरुण आंदोलकांकडून जाळपोळ केली जाते, घोषणाबाजी केली जाते आणि या आंदोलकांना पांगवण्यासाठी अश्रुधुराचा मारा केला जातोय. आपण ही सगळी दृश्य पाहू शकतोय, कशा प्रकारे वातावरण सध्या नेपाळमध्ये पाहायला मिळतंय. सर्व ठिकाणी हे तरुण आंदोलनकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत.